पुण्यामध्ये 6 महिन्याच्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला आश्चर्याचा धक्का बसला? एका 6 महिने वयाच्या मुलीने असा काही चमत्कार केलाय की ज्यामुळे या मुलीचं नाव संपूर्ण देशात व्हायरल झालंय. एक अशी घटना जी पुण्यात घडली, ज्यामध्ये एका 6 महिन्याच्या बाळानं, एका 6 महिन्याच्या चिमुकल्या मुलीने एक असा चमत्कार केला आहे की जो आजपर्यंत कुठेच घडला नव्हता. एक 6 महिन्याची मुलगी जिला चालता सोडा बोलता देखील येत नाही, एका अंगावर दुसऱ्या अंगावर होत नाही, पण या 6 महिन्याच्या चिमुकल्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण शास्त्रज्ञ देखील हैराण झाले आहे. प्रत्येकाच्या तोंडी एकच प्रश्न आहे की इतकी लहान मुलगी असं कसं करू शकते? ही मुलगी ज्यावेळेस हा प्रकार करत होती, हा चमत्कार करत होती, त्यावेळेस तिच्या आईने मोबाईलच्या कॅमेऱ्याने तिचा व्हिडिओ शूट केला. तो व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्यानंतर अक्षरशः काही सेकंदात लाखो लोकांना पाहिला आहे. ही मुलगी संपूर्ण देशात व्हायरल झाली आहे. 6 महिन्याची मुलगी असं कसं करू शकते, हाच प्रश्न आता प्रत्येकाच्या तोंडी आहे. प्रत्येक जण म्हणतो ही मुलगी नसून ही एक देवीचा अवतार आहे. मग या मुलीनं नेमका असा काय चमत्कार केला? 6 महिन्याच्या मुलीनं केलेला हा प्रकार पाहून शास्त्रज्ञ नेमकं का आश्चर्यचकित झाले? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुण्यामध्ये 6 महिन्याच्या साक्षी नावाच्या मुलीनं काय चमत्कार केला पहा. एक चमत्कार जो पाहिल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. पुण्यामधला हा चमत्कार तुम्हाला पाहावाच लागेल. एक लहान मुलगी जेव्हा कसा चमत्कार करते जो संपूर्ण देशात व्हायरल होतो. एक घटना घडली होती. प्रिया आणि सुहास हे पुण्याच्या जवळ एका छोट्याशा गावात राहत होते. प्रिया ही लहानपणापासून स्वामी समर्थांची निस्सीम भक्त. प्रिया ही साक्षीची आई. ही साक्षीची आई प्रिया जिचं नाव होतं, जिचं लग्न काही वर्षापूर्वी सुहास नावाच्या व्यक्तीशी झालं होतं. प्रिया ही स्वामी समर्थांची निस्सीम भक्त. घरात स्वामींचं मोठं छायाचित्र, लहानपणापासूनच ती स्वामी भक्तीमध्ये अगदी तल्लीन होऊन जायची. नियमित जप करणं, स्वामींचे चरित्र करणं, पारायण करणं हिची तिला त्या ठिकाणी लहानपणापासून सवय होती. स्वामींच्या लीलांचं वाचन ती दररोज रोजच्या दिनचर्येत करायची. सुहास हा तिचा पती हा देखील स्वामींवर श्रद्धा ठेवत होता. प्रियाची भक्ती वेगळ्या उंचीवर होती आणि ती नेहमी स्वामींना म्हणायची की माझ्या आयुष्यात कुणीतरी चांगला जोडीदार येऊ द्या. आणि अखेर सुहासशी तिचं लग्न झालं. प्रियाला माहिती नव्हतं की तिचं 6 महिन्याचं बाळ जेव्हा होणार आहे, तिची 6 महिन्याची मुलगी जी होणार आहे, ती असा चमत्कार दाखवणार होती की ज्यामुळे तिची श्रद्धा आणखीनच गाढ होणार होती आणि संपूर्ण देशाला स्वामींचं जे आहे ते चमत्कार संपूर्ण देशाला समजणार होता. पण पहा त्यांच्यासोबत पुढे काय प्रकार घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. भारतात प्रत्येक घरामध्ये पूजा केली जाते. जे आई वडील असतात, आपले वयस्कर मंडळी असतात, ते आपल्या देवांना पुजतात, त्यांचा थोडाफार विश्वास असतो. पण साक्षीची आई म्हणजे जी 6 महिन्याचं बाळ आहे तिची आई जी होती प्रिया, तिचा देखील तिच्या वडिलांच्या भक्तीमुळे देवावर विश्वास जडला होता आणि हळूहळू ती पूजा करत होती. पण तिला माहिती नव्हतं तिची 6 महिन्याची मुलगी असा भयंकर चमत्कार काढणार होती. 6 महिन्यापूर्वीच त्यांना एक कन्यारत्न प्राप्त झालं. लग्न आधी थाटामाटात झालं होतं. लग्न झालं आणि त्यानंतर 6 महिन्यातच त्यांना एक कन्यारत्न प्राप्त झालं. त्या कन्येचं नाव त्यांनी साक्षी ठेवलं.
प्रिया आणि सुहासची पहिलीच मुलगी झाली होती त्यांना मुलगी, आणि त्याच मुलीचं नाव त्यांनी साक्षी असं ठेवलं होतं. आता साक्षी घरात आल्यापासून त्यांच्या वातावरणात एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आली होती. घरामध्ये प्रचंड आनंद भरला होता. साक्षी जन्माला आल्यावर प्रियानं नवस केला होता की बाळा, तुझ्या रूपानं स्वामींनीच माझ्या घरी वास करावा, तुझ्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यात मला स्वामीची कृपा दिसावी, असं तिने स्वामींना प्रार्थना केली होती. ज्या साक्षी हळूहळू वाढत होती, 1 महिन्याची, 2 महिन्याची झाली, 3 महिन्याची झाली, ती जेव्हा 6 महिन्याची झाली होती, 6 महिन्याच्या पहिल्याच दिवशी तो चमत्कार घडणार होता, पण तिच्या आईला माहिती नव्हतं. साक्षी जेव्हा 6 महिन्याची झाली तेव्हा ती हसू लागली होती, ती हळूहळू रांगायला शिकत होती, ती आईवडिलांना ओळखू लागली होती. तिचा निरागसपणा घरात सुख शांती घेऊन आला होता. परंतु मग या घटनेत असं काय झालं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र जो आहे, संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसलाय. ही घटना पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा या घटनेवर विश्वास ठेवणं थोडंसं कठीण जाईल, कारण की देवाच्या बाबतीत बऱ्याच वेळा लोकांना खरं की खोटं वाटतं. पण जेव्हा हा व्हिडिओ समोर आला तेव्हा अक्षरशः शास्त्रज्ञ देखील हैराण झाले आहे. 6 महिन्याच्या त्या चिमुकलीने काय धक्कादायक प्रकार केलाय, तुम्ही एकदा पाहूनच घ्या. पहा, एक दिवस अचानक ही जी साक्षी होती, अगदी लहानपणापासूनच अगदी गुटगुटीत होती, हसायची, खेळायची, आईवडिलांना ओळखायची. पण एके दिवशी म्हणतात ना, देव सत्व परीक्षा घेत असतो, अगदी तसंच झालं. साक्षीला ताप आला, डॉक्टरांनी तपासणी केली, पण तिचा ताप काय उतरत नव्हता. साक्षीनं दूध पिणं सोडून दिलं, खेळणं हसणं सोडून दिलं. ती अक्षरशः तापानं फणफणली होती, ती अगदी कोमेजून गेली होती. प्रिया आणि सुहास तिचे आईवडील त्यांच्या मनात धडकी बसली होती. प्रिया सतत सुहासला म्हणायची, आपल्या मुलीचं काय होईल. प्रिया रात्रंदिवस जागी राहून तिची देवाची सेवा करायची. तिचं मन स्वामींच्या चरणी लागलं होतं. स्वामी, माझ्या माऊलीला लवकर बरा करा. सुहास आणि प्रिया तिच्या त्या मुलीला साक्षीला टोपण नाव तिने माऊली ठेवलं होतं. तिला ताप आला होता आणि याच तापामध्ये ती अशी काहीतरी गोष्ट करणार होती की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला हादरा भरणार होता. आता माहिती नव्हतं. तिची आई प्रिया डोळ्यात अश्रू आणून स्वामींच्या फोटोसमोर प्रार्थना करत होती. एक दिवस झाला तरी ताप उतरेना, 2 दिवस झाला तरी ताप उतरत नव्हता. तिसऱ्या दिवशी त्यांनी डॉक्टर बदलला, डॉक्टरांनी औषध बदलले, डॉक्टरने टायफॉइडची चाचणी केली, टायफॉइडची चाचणी देखील पॉझिटिव्ह निघाली. आता प्रिया आणि सुहासला फार वाईट वाटत होतं. त्यांना वाटत होतं आता आपल्या मुलीचं फार अवघड होणार आहे. सगळे चिंतेत होते. सुहासनं देखील तयारी केली होती की आता साक्षीला मुंबईला हलवायचं. अगदी घरात नैराश्य आणि भीतीचं वातावरण झालं होतं. प्रिया पूर्णपणे खचली होती. ती हॉस्पिटलमध्ये साक्षीच्या शेजारी बसून राहायची, अगदी जेवत नसायची. साक्षीला आपल्या छातीला धरून पलंगावर तिथेच बसून राहायची. तिच्या तोंडात फक्त एकच जप सुरू होता. सर्वांना तो जप आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप ती करत होती. स्वामींचा जप ती करत होती. स्वामींचा फोटो तिने घरातील मागून हॉस्पिटलमध्ये आणून ठेवला होता. अखेर तिला वाटत होतं आपल्या मुलीचं कसं होणार, आपल्या मुलीचं काय होणार. तिला आता चिंता पडली होती, कारण की हा ताप जर मेंदूत गेला आणि एका लिमिटच्या पुढे ताप जर वाढला तर लहान मुलांच्या अगदी जीविताला हानी पोहोचत असते, असं तिला वाटत होतं. आता तिचा पती म्हणत होता की आपल्याला साक्षीला मुंबईला हलवावं लागेल, मुंबईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, जेणेकरून आपली मुलगी बरी झाली पाहिजे.
पण त्याच रात्री, ज्या दुसऱ्या दिवशी तिला मुंबईला हलवायचं होतं, पण आदल्या दिवशीच रात्री ती मुलगी असं काहीतरी करणार होती, ती मुलगी असा चमत्कार करणार होती की ज्याची कल्पनाच कोणाला नव्हती. त्या दिवशी रात्री असं झालं, प्रिया म्हणजे त्या मुलीची आई ज्यावेळेस तिला छातीला घेऊन बसली, छातीला धरून बसली होती, स्वामी समर्थांच्या फोटोकडे पाहून ती न जप करत होती, ती जप करत होती, स्वामींना ती साकडं घालत होती, माझ्या मुलीला वाचवा, मी तुम्हाला नेहमी म्हटले की माझ्या मुलीच्या रूपात तुम्ही माझ्याकडे आलेले आहेत, मग तुम्ही मला असा का त्रास देत आहेत, असं ती देवाची भाकणूक करत होती, देवाचा साकडं घालत होती. तिला माहिती नव्हतं की देव देखील आता ऐकणार आहे. 5 दिवसापासून तिने अक्षरशः देवांना पाण्यात ठेवलं होतं. देवांना ती सारखी प्रार्थना करत होती की माझ्या मुलीला वाचवा, माझ्या मुलीला दुसरीकडे न्यायची त्या ठिकाणी गरज पडली नाही पाहिजे, कारण की पैशाच नाही त्यांचा प्रॉब्लेम होता. तिला माहिती नव्हतं. आणि अखेर काय झालं, रात्री 9च्या दरम्यान शेवटी डॉक्टरांचा एक राऊंड होत असतो रात्री, त्यावेळेस डॉक्टर हॉस्पिटलमध्ये आले. त्यावेळेस प्रिया ही रडत रडत तिथेच बसलेली होती. तेव्हा डॉक्टरांनी तिच्याकडे बघितलं, बाळाला तपासलं. बाळाला तपासल्यानंतर डॉक्टरांना देखील काहीतरी थोडंसं विचित्र जाणवलं. डॉक्टर म्हणाले, ताप तिचा जसा आहे तसाच आहे, पण तिच्या चेहऱ्यावर एक नॉर्मल हास्य उमटलं आहे. आता तिच्या आईला रडत रडत तिच्या आई डॉक्टरांकडे म्हणाली, ती हसेल कशी? पण डॉक्टर म्हणाले, नाही, ती आता बरी होणार आहे. डॉक्टरांना असं म्हणल्यावर प्रियाला थोडंसं हायसं वाटलं, पण पुन्हा तिची मुलगी रडायला लागली. आता अखेर तिला वाटलं होतं आता काही खरं नाही आहे, ताप तर जसा आहे तसाच आहे, आता तिला मुंबईला न्यावं लागेल, कुठून उसने पैसे आणायचे, कशी आपली मुलगी बरी होणार, असा तिच्या डोक्यात प्रश्न चालू होता. रात्री 12 वाजले असतील. रात्री 12च्या दरम्यान प्रियाला थोडीशी झोप आली होती. प्रियाला झोप आलेली, पण अचानक तिच्या स्वप्नात काहीतरी विचित्र प्रकाश दिसला आणि तो प्रकाश दिल्यानंतर ती दचकून जागी झाली. दचकून जागी ज्यावेळेस झाली तेव्हा तिची मुलगी आता त्या ठिकाणी तिच्याकडे डोळे उघडून बघत होती. आता ती डोळे उघडून बघत होती. झोपेच्या तंद्रीतच प्रियाने साक्षीला विचारलं, साक्षी बाळा दाखव स्वामी कसे बसतात. आता एक लहान मुलीला ती स्वामी कसे बसतात असं दाखव म्हटल्यानंतर कोणालाही हसू येईल, पण पुढे जे घडलं, जे दृश्य दिसलं, या घटनेवर तुम्हाला कधीच विश्वास बसणार नाही असं घडलं. साक्षीने काय केलं पहा. अनेक लोक देवाला मानत नाही, पण पहा जे साक्षी जे आहे पूर्ण तापानं थकून गेली होती, तिनं अचानक आपलं डोकं वर उचललं, डोळे उघडले, तिच्यात एक तीव्र देवी तेज आलं होतं. तिने दोन्ही पाय उचलून मांडीवर ठेवले, पाय पूर्णपणे जोडले. सर्वात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे तिने दोन्ही हात गुडघ्यावर ठेवले आणि ज्ञान मुद्रेमध्ये तर्जनी आणि अंगठा जोडलेली मुद्रा स्थिर केली. जणू ती स्वामी समर्थांसारखी बसली होती. जसे मुद्रेत स्वामी समर्थांचं आसन होतं, जसे सिंहासन योग मुद्रेत ते बसतात, तशाच प्रकारे ती बाळ अगदी तशाच पद्धतीत बसलं होतं. प्रियाला काय वाटलं काय माहिती, ती देखील सुरुवातीला घाबरली, पण तिला थोड्याच वेळात लक्षात आलं की हा अक्षरशः देवाचा चमत्कार आहे. तिने आपला मोबाईल काढला आणि मोबाईलद्वारे त्या व्हिडिओचं शूटिंग केलं. अक्षरशः अतिशय 100-150च्या आसपास आलेला ताप, त्या तापात उठून ती 6 महिन्याची मुलगी बसली होती आणि जिने अक्षरशः स्वामी समर्थांच्या जसे बसतात तसा मुद्रा तिनं केली होती, सिंहासन मुद्रा केली होती.
तो व्हिडिओ देखील तिने काढला. तो व्हिडिओ तिने कोणाला दाखवला नाही, पण तिने डॉक्टरांना सांगितलं, नर्सला देखील सांगितलं. त्यांचा भरोसा बसला नाही. ती ओरडत ओरडत सगळ्यांना बोलवायला गेली आणि जेव्हा डॉक्टरांनी त्या मुलीचा ताप चेक केला तर त्या मुलीचा ताप अक्षरशः नॉर्मलच्या खाली गेला होता. मुलगी थंड पडली होती, मुलगी अगदी नॉर्मल झाली होती. आता कोणाचा भरोसा बसवत नव्हता. CCTV कॅमेऱ्यामध्ये देखील चेक केलं, पण ती त्या मुलीची मुद्रा दिसत नव्हती, ती मुद्रा निघून गेली होती. पण म्हणतात ना, चमत्कार होत असतात, ते दिसत नाही, पण जर मनात असेल तर तुमच्या बाबत चमत्कार घडत असतात. आणि अखेर स्वामींनी चमत्कार घडवले. त्या महिलेने एक मुलाखत देखील टीव्हीला दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये काय काय कसं कसं घडलं तिने सांगितलं होतं. तिने मोबाईलमध्ये व्हिडिओ काढला, पण व्हिडिओ कुठल्याही प्रकारे आला नाही. व्हिडिओमध्ये ती मुलगी झोपताना दिसत आहे, पण अक्षरशः ती मुलगी सिंहासन मुद्रेमध्ये बसली होती आणि असं त्या आईचं म्हणणं आलेलं आहे. पण काही का असेना, डॉक्टर देखील चकित झालेले आहे की 2 तासापूर्वी जो ताप होता, 4-5 दिवसापासून जो ताप होता, मुलीला हलवावं लागणार होतं, पण तो ताप देखील नॉर्मलमध्ये आला. खरंच हा चमत्कार असावा. ती सिंहासन मुद्रेत बसली की नाही हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग आहे, पण तिचा ताप कमी झाला ही वस्तुस्थिती आहे आणि जे डिव्हाइसने किंवा यंत्रांनी देखील दाखवलेले आहेत. आता तुमचं या चमत्काराविषयी नेमकं काय मत आहे नक्की कमेंट करायच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.